पुढची बातमी, मला फक्त समुद्राची लाट माहिती आहे, modi लाट वगैरे मला माहित नाही. खासदार उदयनराजे यांनी मोदींना टोला हाणलाय. शिवेंद्रराजे यांच्याशी वाद नव्हताच असं देखील उदयनराजे यांनी आता म्हटलंय.
राष्ट्रवादीचे खासदार उदयनराजे भोसले आता आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगणार, ज्या पद्धतीने खरं तर 2014 मध्ये जी काही लाट होती, 2019 मध्ये नेमकं काय स्थिती तुम्ही बघताय?
हे बघा, तुम्हाला खरं सांगू का, मला लहानपणापासून ते आजपर्यंत लाट म्हणलं की फक्त समुद्राची मला दिसते, मला बाकी काय लाटा माहीत नाही. खरं सांगतोय, म्हणजे ठीक आहे, म्हणजे मी कोणाची चेष्टा मस्करी करत नाही, पण त्या त्या प्रसंगी त्या त्या वेळेस ती जी परिस्थिती सिच्युएशन असती त्या त्या वेळेस निश्चितपणे प्रत्येक पक्ष जो आहे किंवा पक्ष त्यांचे पक्षाचे ज्या त्या पक्षाचे पक्षश्रेष्ठी फायदा तर घेणारच ना, ते त्यांचे जास्तीत जास्त सीट्स कशा निवडून येतील ह्या हिशोबाने ते म्हणजे कोणीही विचार करणार. त्यामुळं आता लाट असं म्हणण्यापेक्षा अनेक प्रश्न आहेत. आता त्या प्रश्नावरती शेवटी मी जेव्हा जाईन.
मधल्या काळात शिवेंद्र राजे आणि तुमच्यात मनोमिलन झालेलं आहे, अशा पद्धतीचं तुमची भेट पण झाली होती, काय मनोमिलन झालंय?
तुटलं कधी?
धन्यवाद. तर हे होते उदयनराजे भोसले. ज्या पद्धतीने खरं तर मधल्या काळात शिवेंद्र राजे आणि उदयनराजे यांच्यामध्ये मनोमिलन खरं तर शरद पवारांच्या मध्यस्थीने झाले होतं. तर एकूणच ज्या पद्धतीने 2014 मध्ये जी लाट होती modi लाट, ती आता नसणार आहे. फक्त मला एकच लाट माहिती आहे, ती म्हणजे समुद्राची लाट, अशा पद्धतीने स्पष्टपणे उत्तरं उदयनराजे भोसले यांनी दिलेली आहेत. कॅमेरामन अभिजित पिसासह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.